उभ्या जोडोनी हात. आता बघा, नाव नाही पण हे सगळं महादेवाचे. त्रिशूळ डमरू घेऊन आला, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. त्रिशूळ आणि डमरू हे कुणाच्या हातात असते? हा, महादेवाचे, बरोबर आहे का नाही? म्हणून डमरू आले बाबा म्हणतायत त्यांना, डमरू आले. त्यांच्या हातात डमरू आहे. त्यांच्या हातातलं डमरू जर वाजलं ना महाराज, तर कैलासामध्येच त्या ठिकाणी सगळे आनंदानं नाचायला लागतात. भगवान शिवजी सुद्धा डमरूचा आवाज ऐकल्याच्या नंतर नाचायला लागतात. पण डमरू आले बाबा कैलासपती महादेव असं त्यांना म्हणतायत. म्हणून खऱ्या अर्थानं महत्वाचा मुद्दा हा आहे की संप्रदायाची सुरुवात महादेवापासून. ज्यांची कथा आपण ऐकत आहोत ते काही सामान्य नाही. मी नेहमी बोलतो की बाकीचे सगळे देव असतील, पण ज्यांची कथा ऐकतोय ते कसले देव आहेत? महादेव आहेत. त्यांचं नावच महादेव टाकलेलं आहे ना. एवढंच नाही, संप्रदायात पंढरपूरची वारी महादेवानं केली, वारकरी संप्रदायाची सुरुवात महादेवानं केली. आणि या संप्रदायाला सेवा करण्याकरता महादेवानं एक मंत्र दिलेला आहे. त्या मंत्राचं नाव आहे हरी हरी हरी. मंत्र हा शिवाचा आणि म्हण तिजे वाचा तया मोक्ष. म्हणजे हरी हरी मंत्र कुणी दिला आपल्याला? महादेवानं दिला, भगवान शिवजीनं दिला. म्हणून महादेवानं हा मंत्र आपल्याला दिला असल्या कारणास्तव आपण सारखं म्हणत असतो हर हर महादेव, हर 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 किंवा हरी हे एकच आहेत. म्हणून हर आणि हरी ह्याच्यामध्ये काही नाही, भेद काशी नाड आणि फक्त एक वेलांटी चाड, एक वेलांटी. बरेच लोक म्हणतात आम्ही शिवभक्त आहोत, बरोबर आहे ना? काही म्हणतात आम्ही वैष्णव आहोत, पण याच्यामध्ये खरं म्हणजे ताई भेद मानण्यासारखं असं काही नाही. महाराज बोलून गेले हरिहरा भेद
भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
हरिहरा भेद
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
हे हरिहरा भेद
नाही नका
करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
क्या बात है. हे हरिहरा भेद
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
धरी.
महाराज म्हणतात हरी हरा भेद नाही नका करू वाद. वाद करण्यासारखं काही नाही. वैष्णवही तेच आहेत आणि खऱ्या अर्थानं शिवभक्तही तेच आहेत. जगातले सगळ्यात मोठे शिवभक्त होऊन गेले, त्यांचं नाव आहे नरहरी महाराज. काय नाव आहे त्यांचं? नरहरी महाराज. नरहरी महाराज एवढे भक्त होते महाराज, एवढे भक्त होते. नरहरी महाराज पंढरपुरात राहत होते. लक्षात येते का माझं बोलणं? पण खऱ्या अर्थानं महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा दर्शना, प्रभूच्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सुद्धा जात नव्हते. नरहरी सोनार म्हणतायत त्यांना. मंदिरात जात नव्हते, पंढरपुरात राहत होते पण मंदिरात जात नव्हते. का नाही म्हणे, आम्ही विठ्ठलाचे भक्तच नाहीत, आम्ही महादेवाचे भक्त आहोत. कोणाचे भक्त आहोत? महादेवाचे भक्त आहोत. काय झालं, एके दिवशी एक फार मोठे सावकार होते, त्यांनी पांडुरंगाला नवस केला होता. की नवस असा केला होता की म्हणे मला जर मुलगा झाला तर मी काय करीन, तुला सोन्याचा करदोडा देईन. देवाला सोन्याचा करदोडा कळतो ना तुम्हाला, सोन्याचा करदोडा देवाला अर्पण करीन, कमरेला बांधीन असं सांगितलं. नवस पूर्ण झाला. नवस पूर्ण झाल्याच्या नंतर तो पंढरीमध्ये आला. पंढरीमध्ये आल्याच्या नंतर विचारलं, काय हो, पुजाऱ्याला विचारलं, आम्हाला देवाला ना सोन्याचा करगोटा अर्पण करायचा आहे, सोन्याचा अर्पण, आज करगोटा अर्पण करायचा आहे. इथं कोणी एखादा सोनार आहे का? एखादा सोनार असेल तर सांगा, त्याच्याकडून जाऊन आम्ही करगोटा बनवून आणू. आहे राव म्हणले, पण तो काही मंदिरात येत नाही. म्हटले का? तो शिवभक्त आहे म्हणे, शिवभक्त. मग आम्ही तिथं जाऊन बनवून आणू, चालेल म्हणे. गेले. <coughs> नरहरी महाराजाचं घर कुठे? नरहरी महाराज म्हटले ते नरहरी महाराजाचं घर आहे. ते जे दिसतंय ना महाराज, भस्म लावलेलं, ते इबीत लावलेली, ते रुद्राक्षाच्या माळा म्हणे. हा, त्यांनी घराला रुद्राक्ष लावले होते. रोज घराला भस्म लावत होता, भस्म लावत होता. भस्म महिमा आलाय पुढे सांगायचं आहे मला. एवढ्या भक्त होते. कोण? नरहरी महाराज, महादेवाचे ओरिजिनल भक्त नरहरी महाराज. मग काय झालं, माझ्याकडे बघा थोडंसं म्हणजे लक्षात येऊन जाईल. मग काय झालं, गेले त्याच्याकडे, म्हणे काय काम आहे? काही नाही म्हणे, करगोटा सोन्याचा बनवायचा आहे. ठीक आहे, बनवून देतो. माप आणलंय का? नाही तर ज्याला करायचं आहे त्याला घेऊन या. नाही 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 म्हणले हे पांडुरंगाला अरे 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 म्हणले मग मग तुम्ही काय करा, मी काही पांडुरंगाच्या मंदिरात येत नाही. म्हटले का? नाही म्हणले आम्ही कोणते भक्त आहेत? शिवभक्त आहेत, आम्ही पांडुरंगाची पूजा करतच नाही म्हणे. बस असं आहे का म्हटले, मग आता काय करावं लागेल? काय नाही म्हणे, एक काम करा, मी तर तिथे येत नाही, तुम्ही काय करा, त्या कमरेचं काय घेऊन या, माप घेऊन या. चालेल म्हणे, ठीक आहे, कमरेचं माप घेऊन येतो. कमरेचं माप घेऊन आले, करगोटा सुंदर बनवला, एकदम सुंदर साखळी बनवली आणि साखळी बनवून गेले. गेल्याच्या नंतर महाराज कमराला लावली. कमराला लावल्याबरोबर ती त्या ठिकाणी महाराज कमी पडली, कमी पडली. कमी पडल्याबरोबर म्हणले घेऊन गेले. म्हणले अजिबात नाही नरहरी महाराज, जरा कमी पडते म्हणे हे. अरे बापरे, कमी कसं काय, माप बरोबर होतं म्हणे, माप बरोबर आणलं होतं का म्हणे? हो. मग म्हणले वाढवून देतो. पुन्हा वाढवून दिली. गेले घेऊन, तर जास्त झाली, मोठी व्हायला लागली. म्हणले अरे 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 म्हणले असं कसं होईल? म्हणले आता काही करा बाबा, माप व्यवस्थित आणा. माप व्यवस्थितच आहे म्हणे, तुमच्याकडून चुकतंय म्हणे. असं करा आता तुम्ही चला तिथं.
म्हणे पण मी येत नाही ना पांडुरंगाच्या दर्शनाला, मी तोंड सुद्धा बघत नाही. हसो म्हणले नाही बघत. मग आता काय करावं लागेल? म्हणले आता काय करा, डोळ्यावर पट्टी बांधून टाकू. एक डोळ्यावर डोळ्यावर अशी पट्टी बांधली आणि नरहरी महाराज असे करत मा त्या पांडुरंगाजवळ गेले. बघा आता पांडुरंगाजवळ गेले. पांडुरंगाजवळ गेल्याच्या नंतर असा कमरेला हात लावला तर कमरेला हात लावल्याबरोबर असं गजेचर्मच दिसला हाताला लागलं. अरे बापरे, म्हणले हे तर माझे भोलेनाथ आहेत. डोळे उघडले, अशी पट्टी सोडली, पांडुरंग अरे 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 नाही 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 झाकून घेतली. पुन्हा असा हात लावला, गळ्याकडे हात गेला, साप हातात आला. अरे बापरे, हे तर माझे महादेव दिसत आहेत. पुन्हा उघडून बघितलं, अरे नाही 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 म्हणले हे महादेव नाहीत, म्हणले विठ्ठलच आहे. डोक्याला हात लावला तर डोक्यावर महादेवाची पिंड गंगा दिसायला लागली. आणि मग नरहरी महाराजांचा अहंकार त्या ठिकाणी गेला. आणि त्यावेळेला परमात्मा प्रसन्न झाले आणि सांगितलं, महाराज भगवान शंकर आणि भगवान विष्णू हे काही वेगळे नाहीत, दोघं एकच आहेत. एके बघा, उजवा अंग काय आणि डावा अंग काय, जसं एकच शरीराचं आहे ना तसं उजवे वाम भाग आणि तुका म्हणी एकच अंग, काही वेगळं नाही. म्हणून आम्ही शिवभक्त आहेत आणि आम्ही विष्णू भक्त आहेत असं म्हणायची अजिबात काहीही गरज नाही. आपण सगळे एकच आहोत हे लक्षात ठेवा. देव जरी अनेक असले, देव आपल्याकडे भरपूर आहेत, पण देव जरी अनेक असले तरी मुख्य देव हा तो हा देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरीराव तो जगाचा मालक आहे. भगवान शंकर काय, भगवान विष्णू काय आणि भगवान परमात्मा काय, हे सगळे एकच आहेत. कारण हे देवाचे अवतार आहेत. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, देवाचे अवतार आहेत. अनंत अवतार घेशी भक्ता कारणे,
अनंत अवतार घेशी भक्त कारणे,
कनवाळू कृपाळू दिना लागे उतराने,
कनवाळू कृपाळू दिना देखिला देखिला माम्या देवाचा देव.
फिटला संदेह निमाले तुझे पण.
कनवाळू कृपाळू दिना लागे उतरणे, कनवाळू कृपाळू दिना लागे उतरणे, देखिला देखिला माय देवाचा देव, फिटला संदेह निमाले तुझे पण.
अशा पद्धतीनं भगवान शंकराचा हा महिमा आहे, अगाध आहे. माझ्याकडे लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच आहे, आपल्या जीवनामध्ये आपण आदर्श कुणाला ठेवतो या गोष्टीला फार मोठी किंमत आहे असं सांगितलंय मी तुम्हाला.
पुढे जाऊन सांगतो, आपला देश काही सामान्य देश नाही. आपला देश हा त्यागाचा देश आहे. हा देशामध्ये फार मोठा त्याग आहे आणि या त्याग होता म्हणून तर व्यासांनी अशी महापुराणं तयार केले. खरं म्हणजे महापुरुषांनी त्याग केलाच नसता तर आपल्याला ही कथा सुद्धा ऐकायला भेटली नसती. हे साधू संत होऊन गेले, हे महापुरुष होऊन गेले म्हणून या कथा kirtan आपल्याला ऐकायला मिळते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं, शिवपुराणाची कथा ही तुम्हाला देव नाही बनवायला शिकत, संत नाही बनवायला शिकत, तर आपल्याला या सात दिवसात काय बनायचंय? माणूस बनायचंय ना, बरोबर आहे, माणूस बनायचंय. एवढं जरी बनला तरी बस झालं, बाकी काही नाही झालं तरी चालेल. माणसाचे चार गुण जरी तुमच्यात उतरले तरी बस झाले, बाकी काही नाही. एवढं जरी ऐकलं तरी कथेचा आपल्या फायदा होईल. काय होतंय बघा, डायरेक्ट सासू होता येत नसतं, त्यासाठी अगोदर सून व्हावं लागतंय, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अगोदर काय व्हावं लागतंय? सून व्हावं लागतंय, मग सासू होता येतंय ना, बरोबर आहे का नाही? लेक लाडकी या घरची, पण होणार सून मी त्या घरची. लक्षात येते का नाही? या घरची जरी लाडकी सून असली तरी कोण्यातरी लाडकी लेक असली तरी कोण्यातरी घरची सून आपल्याला बनावं लागते. मुलगी लहान असते, छोट्या छोट्या मुली असतात. बापानं गाडी जरी घेतली तरी मग आमच्या पप्पांनी गाडी घेतली, आमच्या पप्पांनी बंगला बांधलाय, आमच्या पप्पांनी घर बांधलंय, आता मग हे आमच्या पप्पाची गाडी आहे, हे आमच्या पप्पाचं वैभव आहे, आमच्या पप्पाची ही गाडी, हे आमच्या पप्पाचं शेत आहे, हे आमच्या पप्पाचं घर आहे, असं मुलगी म्हणत असते. लहान लहान आहेत त्या म्हणत असतात, गाडी कुणाची ग? आमच्या पप्पाची आहे. घर कुणाचं ग? मग माझ्या पप्पाचं आहे, अशी म्हणत असते. पण हळूहळू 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 जशी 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 मुलगी मोठी होत असते त्यावेळेला तिच्या लक्षात येत असतं की हे घर आपलं नाही, हे घर आपलं नाही, आपलं घर लांब कुठंतरी आहे. अशा घरी आपल्याला जायचंय ज्या घरी आपली ओळखच नाही, अशा घरी आपल्याला जायचंय. या घरची जरी मी लेक असले तरी कोण्यातरी घरची जाऊन मला सून बनायचंय. मायावर मी आपल्या पाया पडतो. फुल आहे फुल, फुल आहे फुल, फुलांचा हार करून देवाच्या गळ्यात घालतात, बरोबर आहे ना? हार करून देवाच्या, ऐका माझं एवढं वेड्याचं ऐका, तुम्ही शहाणी माणसं आहात. ही फुल फुलांचा हार करून देवाच्या गळ्यात घालतात, तर काही फुलं संगीताताई देवाच्या पायाखाली सुद्धा तुडवली जातात, बरोबर आहे ना? पायाखाली सुद्धा ताई तुडवले जातात. एके दिवशी पायाखाली तुडवणाऱ्या फुलांनी देवाच्या गळ्यातल्या फुलांना वहिनी प्रश्न विचारला, म्हणे का रे तुम्ही ही फुलंच आहेत आणि आम्ही ही फुलंच आहेत, मग तुम्ही देवाच्या गळ्यात आणि आम्ही लोकाच्या पायाखाली असं का होतंय? त्यावेळेला देवाच्या गळ्यातल्या फुलांनी गोविंद महाराज उत्तर दिलं होतं की दादा, देवाच्या गळ्यात जाण्याकरता अगोदर सुईनं टोचून घ्यावं लागतंय. नाही कळत माझं बोलणं तुम्हाला? नाही कळत माझं बोलणं? घरामध्ये मोठं व्हायचं असेल तर सासू सासरे नवरा यांचं सगळ्यांचं बोलणं खावं लागेल.
तुम्ही चार सहा वर्ष सासू म्हणील तसं वागा. सा आत्या कोणती भाजी करायची, आज कोणती भाजी करू, आज चपाती करू का भाकरी करू, असं तुम्ही रोज रोज जर तिला विचारत गेलात तर एक दिवस असा येईल की सासू तुम्हाला विचारल्याशिवाय घरातलं कुठलंच काम करणार नाही. फक्त तुम्ही तिचा विश्वास संपादन करा. या घरामध्ये बघा, जीव लावल्याच्या नंतर रानची पाखरं सुद्धा जवळ येतात असं आपण ऐकतोय, बरोबर आहे का नाही महाराज? मग जर घरातल्या माणसांना जीव लावत असाल तर ती माणसं तुमचे का होणार नाहीत सांगा. आपल्या घरामध्ये भांडणं होतात त्याचं कारण एकच आहे, आपल्याकडे सहनशीलता नाही. आई मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या मुलासारखा आहे, आपल्या पाया पडतो. घरामध्ये तुम्ही, मी कुणाच्या भावासारखा आहे, कुणाच्या लेकरासारखा आहे, मी तुम्हाला विनंती करेन मायावर तुम्ही सहन करा. आमची शिवकथा आपल्याला सांगते की तुम्ही सहन करा, खूप सहन करा, खूप सहन करा, सहन करा. आपल्या घराचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही नेहमी दृष्टांत सांगतो. काय झालं, लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन होतं ताई, लोहाराच्या दुकानाचं. लोहाराचं दुकान कळतं तुम्हाला? हा, लोहाराचं दुकान होतं. लोहाराचं दुकान म्हटलं की खिळे होते, हातोडी होती, हातोडा होता, छन्नी होती, एक गाढव बांधलेलं होतं आणि कोळसे होते आणि मध्यभागी एक आयरन होती. आयरन कळते का? आयरन, अरे बोला ना, आयरन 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 कळते का? कुंभाराच्या घरी असते बघा, कुंभाराच्या ती आयरन. तरी होच म्हणताय तुम्ही, कुंभाराच्या घरी असते आयरन? कसं होच म्हणताय काही बी, कुंभाराच्या घरी असते का आयरन? कुंभाराच्या घरी असते का? हा, आयरन कुणाच्या घरी असते? लोहाराच्या. बघा, लोहाराच्या घरी आयरन होती आणि आयरन त्या ठिकाणी होती. मी त्या ठिकाणी गेलो होतो. माझ्याकडे लक्ष द्या, हे पूर्वी तुमच्या महत्वाचे, तुमच्यासाठी महत्वाचे आहे, तुमच्यासाठी, सगळ्यासाठी, तुमच्यासाठी महत्वाचे ताई ऐका. लोहाराच्या घरी दुकानाचं उद्घाटन, मला निमंत्रण दिलं होतं, मी त्या ठिकाणी गेलो होतो. मी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुंकाचा करंडा घेतला. अगोदर हातोडीला कुंकू लावलं, बघा इकडं, अगोदर हातोड्याला कुंकू लावलं, अगोदर छन्नीला कुंकू लावलं. तर तो दुकानदार म्हटला, बाबा अगोदर हातोडीला नाही कुंकू लावायचं, अगोदर छन्नीला नाही कुंकू लावायचं, तर अगोदर कशाला कुंकू लावायचंय? आयरनीला कुंकू लावायचंय. मी म्हटलं आयरन जुनी आहे ना? हा बाबा, माझ्या पंजोबानी, माझ्या आजोबानी, माझ्या वडिलांनी हीच वापरली, माझ्याकडे सुद्धा हीच आली. आता ऐका, मी त्याला विचारलं, काय रे, हातोडी नवी, हातोडा नवा, छन्नी नवी आणि आयरनच जुनी का? तो म्हटला, बाबा अशा कितीतरी हातोड्या माझ्या हातून तुटल्यात, अशा कितीतरी छन्न्या माझ्या हातून बोचऱ्या झाल्यात, असे कितीतरी घन मी तोड फेकून दिलेत, आयरन मात्र टीकच आहे, तीच आहे. मी त्याला विचारलं, हातोडी का तुटली, आयरन का टिकली? नीट ऐका, हातोडी हातोडा का तुटले आणि आयरन का टिकली? तो म्हटला, बाबा हातोडी हातोडा हे घाव घालणार आहेत ना म्हणून लवकर तुटले, आयरन ही घाव सहन करते ना म्हणून अजून टिकलेली आहे.
ऐरणीच्या देवा
तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू
राहू दे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. म्हणा आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे.
हे लेनले करे पाच चन खाऊ लोखंडाच, लेनले करे
भाच चन खाऊ लोखंडाच,
चिन्ह भावांबरून धन्य मातुर माझा देवा देवा देवा, धन्य मातुर माझा देवा. वाघावाने असू दे रणीच्या
देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
जय हो. तुमच्या घरामध्ये हातोडी आहे, तुमच्या घरामध्ये हातोडा आहे, बरोबर? तुमच्या घरामध्ये छन्नी आहे. पण ताई ऐका आई, तुमच्या घरामध्ये आयरन नाही, आयरन हातोडी आहे, हातोडी, बस हातोडी, सासू हातोडी, बरोबर आहे ना? हातोडा हातोडा, सासरा हातोडा, बरोबर आहे ना? कोपऱ्यात असतो तो, कोपऱ्यात. तुमच्या घरात हातोडा आहे, तुमच्या घरात हातोडी आहे, तुमच्या घरात घन आहे, घन घन घन, त्याला डोकं नसतंय. पण तुम्ही अधूनमधून म्हणत असता तुम्हाला तर अजिबात डोकं नाही. नवरा घन घन असतोय. तुमच्या घरात छन्नी सुद्धा आहे, छन्नी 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 आहे, छन्नी. कोण? ननंद. ननंद लवंगी मिरचीच असते ती, भांडणं लावून द्यायला जिला वाटतो आनंद, तिचं नाव ननंद. तुमच्या घरात हातोडी आहे ना आहे, तुमच्या घरात हातोडा आहे, तुमच्या घरात छन्नी आहे. ऐकून ठेवा, तुमच्या घरात आयरन नाही आणि तुम्हाला आयरन बनायचंय. तुम्ही जर आयरन बनलात तर तुमच्या घराचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही.
लक्ष्मीच्या हाताखाली चभरी भावी बरखा, लक्ष्मीच्या हाताखाली चभरी भावी बरखा, इडा पिडा जाईल आली, कृपे तुझे देवा देवा देवा, कृपे तुझे देवा. भले त्या भात्यातल्या सुरा संग गाऊ दे, ऐरणीच्या
देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. जय हो.
आभाळ माया तुझे
आम्हावर राहू दे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
हो हो
देवा ठिणगी ठिणगी वाहू दे ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. बरोबर आहे ना सगळं हे? मी जे सांगतोय ते बरोबर आहे का हे सगळं? बोला ना. नाही म्हणतायत का? ह्या नाही म्हणतायत. हा ग्रुप माझ्या बाजूने आहे, हा ग्रुप माझ्या बाजूने नाही. नाही म्हणतायत का? आहे ना? आहे. लक्षात. अरे तुमच्या म्हाताऱ्याच्या बाजूनच बोलतोय मी, तुम्ही माझ्या बाजूने नाहीत म्हणल्यावर कसं होणार आहे बाबा? <laughs> घरामध्ये काहीतरी सहन केल्याशिवाय काहीतरी मिळत नसतंय. शिवमहापुराणाची कथा आपल्याला हे करायला शिकवते. तुम्ही मंदिर होईल तुमच्या घराचं, पण तुम्ही आजपासून लक्षात ठेवा, एखाद्या वेळेला काही कमी जास्त होत असेल घरामध्ये तर तुमच्या, हे बघा, पैसा तुम्हाला समाधान देणार नाही. या जगामध्ये भरपूर श्रीमंत माणसं मी बघितलेत, मी बघितलेत, गोळ्या खाल्ल्याशिवाय त्यांना झोप लागत नाही. बरोबर?